ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत suvichar. आयुष्य लहान आहे, पण चांगलं आयुष्य घडवणं आपल्या हातात आहे. प्रत्येक दिवस नवा जन्म समजून काहीतरी चांगलं करत राहा. स्वप्न पाहणं सोपं आहे, पण त्या स्वप्नासाठी रात्रंदिवस झगडणं हेच खरं ध्येय आहे, हो की नाही? जे हरवलं त्याचं दुःख करत बसलात तर जे तुमच्याकडे आहे त्याचं सुख अनुभवायला वेळच उरणार नाही. जीवनात काही गोष्टी कायमस्वरूपी गमवाव्या लागतात, पण त्या हरवलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं तर आपल्या हातातल्या आनंदाचा खजिना आपणच वाया घालवतो. म्हणूनच जे हरवलं ते विसरून जा आणि जे मिळालंय त्याची खरी किंमत ओळखा, कारण खरा आनंद हा आपल्या जवळच आहे आणि त्याची कदर करण्यात आहे, न मिळालेल्या गोष्टींच्या शर्यतीत अजिबात नाही. जीवन साधं ठेवा, मन मोठं ठेवा, कारण साधेपणा माणसाला हलके करतो आणि मनाची मोठी वृत्ती त्याला इतरांच्या डोळ्यातही उंचावते. पैशाने, वस्तूंनी किंवा दिखाव्याने माणूस मोठा होत नाही, तर त्याच्या वागण्यातल्या नम्रतेने, विचारांमधल्या उदात्तपणाने आणि कृतीमधल्या दयाळूपणाने तो खऱ्या अर्थाने मोठा ठरत असतो. जेव्हा आपण साधं जगतो तेव्हा ताणतणाव आपोआपच कमी होतात आणि जेव्हा आपलं मन मोठं असतं ना, तेव्हा छोट्या गोष्टींचा त्रास अजिबात वाटत नाही. बाकी सर्व गोष्टी आयुष्यात आपोआप सुंदर घडत जातात. भूतकाळात अडकून राहिलात तर वर्तमान हातातून निसटेल. म्हणून भूतकाळातून शिकून वर्तमानात जगायला शिका. आई वडील हे देवाचेच स्वरूप आहेत. त्यांना दिलेला वेळ, त्यांच्यासाठी केलेला त्याग हीच खरी उपासना आहे. आयुष्य कितीही व्यस्त असो, धावपळीत असो, तरी आई वडिलांसाठी वेळ नक्की काढा. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या आनंदासाठी घालवलंय. त्यांना मिळणारं थोडंसं प्रेम, आधार आणि मान हा त्यांच्यासाठी स्वर्गसुखापेक्षा मोठा असतो. देव शोधायला मंदिर, मशीद, चर्च, गुरुद्वारा यांची गरज नाही. आई वडिलांचा आशीर्वाद हीच खरी उपासना आहे. नातं टिकवायचं असेल तर राग गिळा, अहंकार बाजूला ठेवा आणि एकमेकांना समजून घ्या. कोणतंही नातं परिपूर्ण नसतं. वाद, गैरसमज, मतभेद येतातच, पण रागावर ताबा ठेवला, अहंकार गिळला आणि समजून घेण्याची वृत्ती ठेवली ना, तर नातं अधिक घट्ट होतं. लहान सहान चुका माफ केल्या की नाती आयुष्यभर टिकतात.
घरातला आनंद पैशाने विकत मिळत नाही. तो प्रेम, संयम आणि एकमेकांना दिलेल्या वेळाने निर्माण होतो. मोठी बंगल्याची इमारत, महागड्या वस्तू, अलिशान गाड्या ह्या सुखाच्या खऱ्या गोष्टी नाहीत. घरातला हास्यविनोद, एकत्र जेवण, एकमेकांची साथ आणि प्रेम हेच खरं सुख आहे. पैसा संपला तर परत मिळू शकतो, पण हरवलेला कुटुंबीय परत येत नाही. म्हणून पैशाच्या मागे धावण्यापेक्षा घरातल्या लोकांना नक्की वेळ देत जा. ज्यांनी प आपल्यासाठी आयुष्य दिलं त्यांना शेवटपर्यंत मान द्या, कारण त्यांचा आशीर्वाद हेच आयुष्याचं खरं धन आहे. आई वडील, आजी आजोबा, गुरु आणि ज्यांनी आपल्यासाठी आयुष्यभर त्याग केला त्यांना सन्मान द्या. त्यांच्या अनुभवाने आपला मार्ग सुकर होतो. त्यांचा आशीर्वाद हा कोणत्याही बँकेतील पैशापेक्षा मोठा असतो. अशा लोकांना शेवटपर्यंत मान दिला तर आयुष्य स्वतःचं अगदी सोन्यासारखं उजळून निघतं. नातं किती वर्षाचं आहे हे महत्त्वाचं नाही, तर त्या नात्यात किती प्रेम दिलं गेलंय हे जास्त महत्त्वाचं आहे. काही नाती जुनी असतात पण त्यात आपुलकी नसते, तर काही नाती नवीन असतात पण ती अतूट असतात. नात्यांची खरी मोजणी त्याच्या कालावधीनं होत नाही, ती होते त्या नात्यातल्या प्रेमानं, आदरानं आणि समजून घेण्याच्या वृत्तीनं. यश मिळवायचं असेल तर मेहनतीशिवाय दुसरा पर्याय नाही, कारण मेहनत हीच खरी गुरुकिल्ली आहे. स्वप्न बघणं सोपं आहे, पण त्यांना साकार करण्यासाठी मेहनत लागते. नशीब, योगायोग, शॉर्टकट्स यावर विसंबून राहिलात तर यश मिळणार नाही. सततचा प्रयत्न, शिस्त आणि संयम ह्याचं खरं यश देतात. अपयश म्हणजे शेवट नाही, तर पुन्हा नव्या ताकदीने सुरुवात करण्याची संधी आहे. आयुष्यात एकदा, दोनदा, कितीतरी वेळा अपयश आलं तरी त्याला शेवट समजू नका. प्रत्येक अपयशात एक धडा दडलेला असतो. जो त्या धड्याचा फायदा घेतो तोच पुढे यशस्वी होतो. अपयश म्हणजे थांबायचं ठिकाण नाही, तर पुढच्या प्रवासाची नवी ऊर्जा आहे. नशिबाची वाट पाहण्यात वेळ घालवू नका, कारण नशीब त्यांचं साथ देतं जे प्रयत्न करतात. नशिबावर विसंबून बसलं की संधी हातातून निसटत असतात, पण प्रयत्नशील माणसाला नशीबसुद्धा साथ देतं. पेरलं नाही तर उगवणार कसं? म्हणून मेहनत करा, संधी निर्माण करा, नशीब मागे येतंय तुम्हाला शोधत. यश मिळाल्यावर नम्र रहा, कारण नम्रतेमुळेच माणूस मोठा ठरत असतो. उंचीवर पोहोचणं सोपं आहे, पण तिथे टिकून राहण्यासाठी नम्रता हवी. यशामुळे गर्व आला तर माणूस कोसळतो, पण यश आलं तरी साधेपणा, नम्रता आणि इतरांना मान देणं शिका.
छोट्या छोट्या यशानं आनंद मानायला शिका, तेच मोठ्या यशाची पायरी ठरतात. मोठं यश एका दिवसात मिळत नाही, ते छोट्या छोट्या टप्प्यांमधून, छोट्या विजयातून तयार होतं. म्हणून प्रत्येक छोट्या यशाचा आनंद साजरा करा. त्या छोट्या यशानेच तुमच्या प्रवासाला मोठं स्वरूप मिळत असतं. सकारात्मक विचार हा अंधारातला दीप आहे. तो मार्ग दाखवतो आणि मनाला शांत ठेवतो. जीवनात कितीही अंधार असो, कितीही अडचणी असोत, सकारात्मक विचार तुमच्यासाठी दीपस्तंभ ठरत असतात. ते मार्ग दाखवतात, मनाला धीर देतात आणि अडचणींवर मात करण्याची ताकद सुद्धा देतात. वाईट परिस्थितीमध्येही चांगलं पाहायला शिकलात तर आयुष्य सुंदर वाटू लागेल. प्रत्येक संकटात एक धडा असतो. वाईट परिस्थितीतही काहीतरी सकारात्मक शोधण्याची वृत्ती ठेवलीत तर दुःख हलकं होतं, जग सुंदर आहे असं वाटतं. ही वृत्ती तुमच्या आयुष्याला आनंदी बनवत असते. हसत राहणं हीच मोठी ताकद आहे, कारण हसण्यानं दुःख हलकं होतं आणि मन हलकं राहतं. चेहऱ्यावरचं हास्य हे मोठं औषध आहे. ते फक्त तुम्हालाच नाही तर समोरच्यालाही बळ देत असतं. हसणं म्हणजे दुःख नाकारलेलं नाही, तर दुःखावर मात करण्याची ताकद आहे. इतरांना उभं करताना स्वतःही मोठे होत चला, कारण जगातली खरी महानता ही इतरांना मदत करण्यात आहे. स्वतःसाठी जगणं सोपं आहे, पण इतरांसाठी जगणं हा मोठेपणा आहे. कुणाला आधार दिला, उभं राहायला मदत केली तर तुम्ही स्वतःच उंचावत असता. माणसाची खरी ओळख त्यांच्या संपत्तीत नाही, तर त्याच्या दिलेल्या मदतीत असते. जे मिळालंय त्यात आनंद मानणं हेच खऱ्या सुखाचं रहस्य आहे. मिळालेलं कमी आहे म्हणून दुःखी होण्यापेक्षा जे आहे त्याची कदर केली तर जीवन आनंदी वाटतं. समाधान हीच खरी संपत्ती आहे. ती ज्याच्याकडे आहे तोच खरा सुखी आहे. श्री स्वामी समर्थ.